आमचे प्रदेशाचे पदाधिकारी माननीय रामदास पाटील सोनटणकर, आपल्या विभागाच्या आमदार श्री जयाताई चव्हाण यांचे बंधू श्री उदयजी चव्हाण, युवक काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष अतुलजी इंगमरे, जिल्ह्याचे अध्यक्ष स्वप्नील पाटील इंगळे, भोकरचे अध्यक्ष राजेश्वरजी देशमुख, नांदेडच्या महिला अध्यक्षा जयश्रीताई पाटील, सामाजिक न्याय विभागाचे अध्यक्ष बाळासाहेब सोनकांबळे यांनी आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश केला. ते माजी सभापती बाबुरावजी इंद्रे, आत्मारामजी कपाटे, सिराज पटेल, शेख साबेर, पवन इंगोले, अनिकेत आवदे, शुभम माटे, अरविंद सोनटक्के, बाळू पाटील शिरकुले, गणेश पाटील क्षीरसागर ज्यांनी या कार्यक्रमाचं आयोजन केलं ते आमचे इथले तालुक्याचे श्री शेषी पाटील, ज्योतिताई सोनटक्के, संदीप राऊत, सर्व मंचावरील राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आणि राष्ट्रवादीच्या प्रवेश सोहळ्याला उपस्थित मोठ्या संख्येने आमच्या भगिनी, बंधू आणि पत्रकार मित्र, सर्वप्रथम ज्यांच्या नियुक्ती आता बाळासाहेबांनी केल्या त्या सर्वांचं मनापासून मी अभिनंदन करतो. राष्ट्रवादी काँग्रेस बळकटीसाठी सर्वांनी प्रयत्न करावे आणि आपण प्रयत्न कराल अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. अर्धापूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं वातावरण एवढं चांगलं होईल आणि एवढ्या लवकर असं मला वाटलं नाही, परंतु अतिशय उत्साह सगळ्या कार्यकर्त्यांमध्ये आणि भगिनीमध्ये मोठ्या प्रमाणावर दिसतो. योग असा आहे की आता 2 वाजता आदरणीय प्रदेशाध्यक्ष तटकरे साहेबांची माझी मीटिंग आहे मी तटकरे साहेबांना हे सगळं या सभागृहाचं चित्र दाखवलं आणि बाहेर जाऊन त्यांना विनंती केली की पक्षप्रवेश सोहळा असल्या कारणानं मी बैठकीमध्ये जी माहिती द्यायची आहे ती दिली, परंतु त्यांची माफी आणि परवानगी घेऊन मी या कार्यक्रमाला आलो. म्हणजे प्रदेश अध्यक्षाने देखील थेट हा कार्यक्रम आपला बघितलेला आहे. मी तसा अर्धापूरसाठी काही आता नवीन नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीत अर्धापूरवासियांनी माझ्यावर एवढं प्रेम केलं की तुम्ही ज्याचा वारंवार उल्लेख करता आत्माराम, त्यांना पाडून मी खासदार झालो. ती किमया फक्त मतदारामध्ये आहे आणि ती किमया तुम्ही केली. 5 वर्ष प्रामाणिकपणानं काम केलं. अर्धापूरमध्ये कुठल्याही खासदारांनी काम केलं नाही एवढं काम उदयराव 5 वर्षाच्या कालावधीत खासदार म्हणून मी केलं. पण 5 वर्षाच्या नंतरच्या निवडणुकीत माझा पराभव झाला. मला असं वाटत होतं की माझ्यासारखा कार्यकर्ता जो रात्रंदिवस फिरतो, सगळ्यांच्या सुखादुखामध्ये येतो, आता मी हरू शकणार नाही असं मनाला वाटत होतं, पण पराभव झाला. शेवटी लोकशाहीमध्ये लोकांनी दिलेला कौल हा महत्वाचा आहे. मी तो पराभव स्वीकारला आणि लोहा कंधार मतदारसंघामध्ये विधानसभेची निवडणूक लढवली. दुर्दैवाने ज्यांच्या समोर मी हरलो ते खासदार वसंतरावजी चव्हाण यांचं दुःखद निधन झालं आणि मध्ये पोटनिवडणूक लागली. त्या पोटनिवडणुकीमध्ये मी परत लोकसभा लढली पाहिजे ही भूमिका राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी मांडली. पण मी अतिशय नम्रपणाने नकार दिला आणि मी त्यांना सांगितलं की मला आता लोहा कंधार मतदारसंघातूनच निवडणूक लढवायची आहे आणि मी त्या ठिकाणून निवडणूक लढवली आणि राष्ट्रवादीचा आमदार म्हणून त्या ठिकाणून निवडून आलो. पक्ष बदलला. आता काही लोकांना असं वाटत असेल की प्रताप पाटलांनी पक्ष बदलला, मीच पक्ष बदलला का दुसऱ्यांनी बदलला?
मी तर स्वबळावर, स्वतःच्या ताकदीवर अपक्ष आमदार म्हणून निवडून आलो. स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढवल्या. आणखी कोणी जन्मलं नाही की स्वतःच्या ताकदीवर निवडणुका लढवल्या. एखादा जर प्रयोग असा झाला, स्वतःच्या ताकदीवर मागं बॅनरवर फोटो नाही पुढे झेंडा नाही, तर मी मी म्हणणाऱ्याचं डिपॉझिट या नांदेड जिल्ह्यामध्ये आहे. पण मी लढवलं. पण आता प्रताप पाटलांनीच पक्ष बदलला असं म्हणायला कोणाला चान्स नाही की ज्यांना लहानाचं मोठं अनेक पक्षांनी केलं ते सुद्धा पक्ष बदलून आले. त्याच्यामुळे माझ्यासारखा कार्यकर्ता संघर्ष करत असताना पक्ष बदलला. पण अतिशय गर्वानं सांगतो की मी ज्या पक्षामध्ये जातो तो पक्ष नांदेड जिल्ह्याचा नंबर 1चा पक्ष आहे. मागच्या काळामध्ये अर्धापूरमध्ये भारतीय जनता पक्षाची काय परिस्थिती होती? भारतीय जनता पक्षामध्ये माणसं मिळायला तयार नव्हतं. ॲडव्होकेट किशोर देशमुखांना राष्ट्रवादीतून मी भाजपमध्ये घेतलं आणि भाजपची सुरुवात त्या ठिकाणी केली आणि मला पक्ष बदलावा लागला, दुसऱ्यालाही पक्ष बदलावा लागला, कोणी भाजपमध्ये आलं, कोणी राष्ट्रवादीत गेलं. आज नांदेड जिल्ह्यामध्ये राष्ट्रवादी नंबर 1चा पक्ष आहे. राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार साहेब नांदेडला आले. 3 दौरे अजितदादांचे झाले. अजितदादांच्या दौऱ्याच्या अगोदर काही पाळीव प्राणी राहतात, आपण घरी पाळतो ना, तर ते सुरू केले की अजितदादा आले आणि मोठे कार्यक्रम झाले नाही, अजितदादाचे कार्यक्रम असे झाले, अजितदादाचे तसे झाले. अजितदादाच्या कोणत्याही कार्यक्रमामध्ये पुनर्प्रवेश करायची वेळ राष्ट्रवादी काँग्रेसची आली. आमचे महायुतीचे नेते, देशाचं एक कणखर नेतृत्व आदरणीय अमित शाह साहेबांची सभा नांदेडला झाली. लोकांना असं वाटलं की प्रताप पाटलांनी 4 माजी आमदारांना, खासदारांना प्रवेश दिलाय, आता अमित शाह साहेबांच्या कार्यक्रमामध्ये काय होते? राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसारखा नेता येतोय, आता किती प्रवेश होतील?
पण त्या प्रवेशाचं सगळं वाटोळं होऊन गेलं. जे माझे मित्र DP Sawant आहेत, त्यांनी 5 दिवसापूर्वी सांगितलं होतं की मी अगोदर प्रवेश केलाय. महाराष्ट्र टाइम्स, लोकसत्ता सारख्या वर्तमानपत्राला मुलाखती दिल्या आणि मी आता प्रवेश करणार नाही. पण जे कोणी भाजपचं नेतृत्व करते त्यांना असं वाटलं की आता अमित शहा साहेब आले आणि एकाही माजी आमदाराचा प्रवेश झाला नाही तर आपला कमीपणा होईल, म्हणून जे उभा होतं त्याला आणखीन घातली. तर एवढ्या मोठ्या नेतृत्वाच्या पुढे प्रवेश टाळता आला असता तर आणखी मोठेपणा राहिला. जिल्ह्यामधल्या साधारण कार्यकर्त्यांनी त्याच्यावर कॉमेंट टाकल्या, चर्चा केली. एवढ्या मोठ्या नेत्याच्या उपस्थितीत असा प्रवेश होणं हे कोणालाही शोभलं नाही. आता राष्ट्रवादी काँग्रेसची धास्ती सगळ्यांनी घेतली. मी आता एका लग्नाच्या कार्यक्रमात होतो, रामदास पाटील साहेबांना सांगितलं, भाजपचे एक नेते मला भेटले आणि त्यांनी विचारलं, आमदार साहेब आता इथून कुठं चालला? मी त्यांना सांगितलं की अर्धापूरला पक्ष प्रवेश सोहळा आहे. ते म्हणजे आमच्या पक्षात एवढी चिंता लागली की तुम्ही कोणत्या रोडने चालल्या ते रोडच्या मागे आम्ही आता मागे यायची वेळ आली. लोकांचं आकर्षण राष्ट्रवादी काँग्रेसच्या होतं. बोले तैसा चाले, एकदा शब्द दिला की शब्द न बदलणारा नेता म्हणून अजितदादा पवारांची ख्याती या महाराष्ट्रामध्ये आहे. कणखर नेतृत्व आणि अजितदादांच्या नेतृत्वामध्ये आम्ही सगळी मंडळी या राज्यामध्ये, या जिल्ह्यामध्ये काम करतो. मला आपल्याला नम्रपणानं सांगायचं, कालच्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महायुती येण्याचं खरं जर श्रेय कोणाचं असेल ते या लाडक्या बहिणीचं सगळं श्रेय. नाहीतर आमचे सगळे मेहुणे बिघडून गेलते. बहिणी जागेवर होत्या म्हणून आम्ही निवडून आल्या, नाहीतर आमचं काही खरं नव्हतं. म्हणून या बहिणीच्या आशीर्वादाने 1962 पासून या महाराष्ट्राचे शिल्पकार स्वर्गीय पहिले मुख्यमंत्री यशवंतरावजी चव्हाण साहेब, तेव्हापासून आजपर्यंत जेवढं बहुमत या महाराष्ट्रात मिळालं नाही तेवढं बहुमत या लाडक्या बहिणीमुळं महायुतीला मिळालेलं आहे. म्हणून या लाडक्या बहिणीचे मी खूप खूप या ठिकाणी ऋण व्यक्त करणार. मी तुम्हाला अतिशय नम्रपणानं सांगणार, थोडंसं इथं दहशतीचं वातावरण होऊ शकतं, इथं भीती निर्माण करण्याचं वातावरण होऊ शकते, पण या जमान्यामध्ये कोणी वाघ जन्मला नाही. आम्ही अशा सगळ्या गोष्टी करून बसलो. त्याच्यामुळे अर्धापूरकरांना आणि भोकर विधानसभेतल्या मतदारांना माझी एकच विनंती आहे, तुम्ही निर्भयपणे बाहेर या. अर्ध्या रात्री तुमच्या खांद्याला खांदा लावून तुमच्या मदतीला उभा राहणारा हा भाऊ आहे. मुस्लिम बांधवांना माझी विनंती राहणार आहे, एरवी तुमच्या ईदमध्ये येऊन मिरवणारे लोक आता कुठे आहेत? कधी तुमच्या ईदग्यावर आले का? कधी तुम्हाला शुभेच्छा द्यायला आले का? मुस्लिम समाजाचा वापर केवळ आणि केवळ मतासाठी काही लोकांनी करून घेतला, याची जाणीव मुस्लिम बांधवांना झाली पाहिजे. आज अजितदादांच्या नेतृत्वामध्ये शिवशाही फुले आंबेडकरांच्या विचारधारेवर चालणारा पक्ष म्हणून राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघितल्या जात आहे. येणाऱ्या काही काळामध्ये नांदेडमध्ये मोठ्या प्रमाणावर आमचे काही दलित बांधव, दलितांचे नेते देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. अनेक मुस्लिम बांधवांनी राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. अनेक मुस्लिम समाजाच्या भगिनीने देखील राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे. हा राष्ट्रवादी काँग्रेस कुठलाही जाती धर्म मानणारा नाही, तर सगळ्या जाती धर्मांना घेऊन जाणारा पक्ष आहे. त्याच्यामुळे आपण राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघितलं पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा माझी आहे. मला खूप गोष्टी बोलायच्या आहेत, आणखी कार्यक्रम असल्यामुळं मी फार त्या खोलामध्ये जाणार नाही. आत्मारामच्या संदर्भाने चर्चा झाली की आत्माराम सर्वसामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आहे, आर्थिक परिस्थिती साधारण आहे, पण ही राष्ट्रवादी काँग्रेस आहे. आर्थिक परिस्थिती साधारण असलेल्याला सक्षम करणारा पक्ष राष्ट्रवादी काँग्रेस. सामान्य कुटुंबातल्या कार्यकर्त्यांना मनोबल वाढवणारा पक्ष हा राष्ट्रवादी काँग्रेस आहे. म्हणून आत्मारामकडे बघताना तो राष्ट्रवादीचा तालुका अध्यक्ष आहे याच भावनेने पुढे कोणी बघितलं पाहिजे, वेगळ्या भावनेने त्याच्याकडे बघण्याची गरज नाही. राष्ट्रवादी काँग्रेस पूर्ण ताकद त्याच्या पाठीमागे उभा करेल एवढ्या या ठिकाणी निश्चित आहे. नेहरू पाटलासारखा कार्यकर्ता, एक लढवाया कार्यकर्ता, डॅशिंग कार्यकर्ता, मोबाईल सेवा म्हणतो ना, 24 तास मोबाईल सेवा, कधी मोबाईल लावा, सुखादुखामध्ये त्याच्या दारात उभा टाकणारा कार्यकर्ता आहे. बाळासाहेब, तुम्ही निवड करताना अतिशय सर्व पदाधिकाऱ्यांची योग्य निवड केलेली आहे. भविष्यात देखील निवड करताना अशाच सगळ्या पदाधिकाऱ्यांचा सन्मान करा. आज मी मी म्हणणाऱ्याच्या मागे कोणी नाही, पण जो समाजासाठी काम करतो, जो गोरगरिबाच्या कामात धावून जातो, त्याच्या पाठीमागे जनता उभा टाकते. ही मी अनेक उदाहरणं बघितलेली आहे. माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी आतापर्यंत 18 निवडणुका लढवल्या. मी 16 निवडणुका आतापर्यंत जिंकल्या, 2 निवडणुका मी हरल्या, पण कधी नाउमेद झालो नाही. सातत्यानं लोकांच्या समोर जाणं, लोकांचे प्रश्न सोडवणं, लोकांच्या सुखादुखामध्ये जाणं, हाच धर्म आम्ही कधी याच्यात खंड पडू दिलेला नाही. म्हणून माझी तुम्हाला सगळ्याला प्रामाणिकपणाची प्रार्थना राहणार आहे. आपण राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठीमागं भक्कमपणानं उभा राहा. तुमचं काही काम असेल, माझ्या घराचे दरवाजे 24 तास तुमच्यासाठी उघडे आहेत. आपण या, एकदा अनुभव घ्या आणि हाही अनुभव घ्या की गेल्यावर प्रताप पाटील भेटतो का दुसरं कोणी भेटतो. गेल्यावर अस्तेवाणीपणानं प्रताप पाटील चौकशी करतो, आणखी दुसरं कोणी करतो. गेल्यावर आपल्या कामात प्रताप पाटील मदत करतो का आणखी कोण करतो, याची तुलना झाली पाहिजे. केवळ मोठ्याचं लेकरू आहे, गुलाबाच्या फुलावर जन्मलंय, त्याला आणखी काटा टोचला नाही, फार नाही पैसेवाला आहे, आपल्या काहीच कामाचं नाही. आपल्या कामाचं कोण आहे? आपल्याला दवाखान्यासाठी फोन करणारा, आपली गाडी पकडल्यावर फोन करणारा, पोलीस स्टेशनमध्ये काम पडल्यावर फोन करणारा, आपल्या सुखादुखामध्ये येणारा, हे आपल्यासोबत येणार आहे. मोठे लोक आपल्यासोबत येत नाही. म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस या धर्तीवर चालणारा पक्ष आहे आणि त्या धर्तीवर आपण सगळ्यांनी काम करावं अशा पद्धतीची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. सभासद नोंदणीमध्ये प्राथमिकपणानं 5 सदस्यांना दिलं असेल तरी माझी अपेक्षा भोकर मतदारसंघाकडून फार जास्त. भोकर मतदारसंघामध्ये राष्ट्रवादीची एवढी नोंदणी झाली पाहिजे की नांदेड जिल्ह्यातला नंबर 1चा मतदारसंघ हा भोकर विधानसभा मतदार असला पाहिजे. अशा पद्धतीची जबाबदारी बाळासाहेबांनी घेतली पाहिजे, अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेल्या सगळ्यांचं, ज्यांना पदं दिली त्या सगळ्यांचं, ज्यांना पदं द्यायचे शशी पाटील तुमच्यासहित सगळ्यांचं मनापासून मी या ठिकाणी अभिनंदन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.